खातेस ग?
आंबा.
ऐक, कोणी आणला?
मम्मा.
तुला आंबा आवडतो का ग खूप?
हो.
हा, केवढे महाग आहेत आंबे, तरी तू खातेस? अरे बापरे, मी एक घेऊ का ग एक त्यातला? हा, आईला तू देतेस मला, thank you. Myra cute आहे ना, मायरा सगळ्यांना देते. अरे बापरे, हा वाला दिलं, साईडचं दिलं.
खा.
ओके, म्हणजे मी साईडचं खायचं. हां हां, मी साईडचं खायचं आणि तू काय खाणार?
बस डान्स करायला तो आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
आंबा पीक कोकण. अरे वा, तू खा, ठीक आहे, चांगले आंबे खा मस्तपैकी आणि छान जाडजूड हो, ठीक आहे. बाय.